लोकप्रिय खासदार माननीय ओमराजे निंबाळकर साहेब, तसेच आपल्या बार्शीचे भाग्यविधाते आमदार दिलीपरावजी सोपल साहेब, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित बार्शीतल्या मतदार बंधू भगिनींनो आणि मातांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज या सभेसाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात याबद्दल सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे मनापासून आभार मानते. बार्शी नगरपालिकेचे नगराध्यक्षपद महिलेसाठी राखीव झाल्याने मला तुमच्या समोर येण्याची संधी मिळाली आहे. आज मी महाविकास आघाडी समविचारी पक्ष संघटनांच्या वतीने नगराध्यक्षपदासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची अधिकृत उमेदवार म्हणून आपल्यासमोर उभी आहे. या एवढ्या मोठ्या जबाबदारीसाठी आपण माझी निवड केली याबद्दल मी सर्व नेते मंडळींचे आभार मानते. माझी उमेदवारी जाहीर झाली तशी मी मागील काही दिवसांपासून शहराच्या विविध भागात जाऊन लोकांशी संवाद साधत आहे. तेव्हा मला लक्षात आलं की आपल्या शहरातील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. यात सर्वात मोठी समस्या ही अनियमित पाणी पुरवठ्याची आहे. दुसरीकडे उघड्या गटारी, रस्त्यावरील खड्डे, उडणारी धूळ या समस्याही मोठ्या आहेत. बार्शीतल्या आपण सुज्ञ मतदारांनी मला नगराध्यक्षपदाची संधी दिली तर बार्शी शहराला नियमित पाणी पुरवठा केला जाईल असा शब्द मी आपल्याला ओमदादा आणि सोपल साहेबांच्या उपस्थितीत देत आहे. यासोबतच गटारांची वेळोवेळी स्वच्छता असो, गल्लीबोळातील रस्ते नीट करणे असो किंवा महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहांची उभारणी असो, बार्शी शहरासाठीच्या मूलभूत सोयीसुविधांसाठी जे जे काही आवश्यक असेल ती सर्व कामे प्राधान्याने करून बार्शीला स्वच्छ सुंदर बार्शी करण्याचा संकल्प मी आज तुमच्यासमोर करत आहे. तुमच्या सर्वांच्या साक्षीने, साथीने, आपल्या नेत्यांच्या मार्गदर्शनाने आपण एक सुंदर, आधुनिक आणि आदर्श बार्शी घडवूया. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, बार्शी नगरपालिकेचा कारभार हा पारदर्शक आणि भ्रष्टाचारमुक्त असेल अशी खात्री मी तुम्हाला देते. नगराध्यक्ष पदासाठी मला आणि नगरसेवक पदासाठी तुमच्या प्रभागात उभ्या असलेल्या माझ्या सहकारी उमेदवारांना आपण मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावे अशी विनंती मी आपल्याला करते. बार्शीचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आपण सर्वजण आम्हाला साथ द्याल असा विश्वास व्यक्त करून मी इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. निश्चितपणानं आपण.